सिन्नर शहरात 26 जानेवारी रोजी सिन्नर तहसील कचेरी येथे सीमंतिनीताई कोकाटे यांच्या उपस्थितीत ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. यानंतर लोकनाट्य गृह येथे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमावेळी आयोजकांच्या वतीने सीमंतिनीताई कोकाटे यांचा सत्कार करण्यात आला. दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व महिलांना हळदी कुंकवाला भेट म्हणून एक वृक्ष वाटप करण्यात आला. कार्यक्रमावेळी सिन्नर शहर नगराध्यक्ष मनीषा माळी, जयश्री पवार यांनी हळदी कुंकू अनुवादन केलं. या कार्यक्रमाला महिला बचत गटाच्या महिलांचे विविध आजार हेल्थ चिकित्सा करण्यात आली. कार्यक्रमावेळी सीमंतिनीताई कोकाटे यांनी हळदी कुंकवाचं महत्त्व पटवून देत आयोजकांचे आभार मानले. कार्यक्रमावेळी पावसे, दीपाली उगले, स्नेहा शिंदे, बागल, छाया लोंढे, सुवर्णा लोखंडे, रेणुका वंजारी, वृषाली जगताप, रंजना खालकर, कावेरी घोटेकर, मुरकुटे या महिलांनी उपस्थित राहून हळदी कुंकू कार्यक्रमाचं नियोजन करत कार्यक्रमाची शोभा वाढवली. सिन्नर येथील लोकनाट्यगृह येथे महिला बचत गटाच्या वतीनं हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमावेळी सीमंतिनीताई कोकाटे यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलं.
महिलांसाठी ज्या सणाचा खरं तर आपण आतुरतेने वाट बघत असतो, असं संक्रांत आणि या निमित्ताने आयोजित केलेल्या ह्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व माझ्या लाडक्या बहिणी, माझ्या ज्येष्ठ मार्गदर्शिका, सर्वप्रथम मी आपल्याला संक्रांती सणाच्या या हळदी कुंकवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. खरं तर आपण या परंपरा ज्या लावून दिलेल्या आहे ह्या काही ना काही निमित्ताने लावून दिलेल्या असतात. हळदी कुंकू म्हटलं की प्रत्येक महिला तिच्या मैत्रिणीच्या घरी, नातेवाईकांच्या घरी हळदी कुंकवाच्या निमित्ताने जाते. त्या निमित्ताने तिला तिच्या मैत्रिणी भेटतात, गप्पा गोष्टी होता, मन हलकं होतं. आणि म्हणून प्रत्येक ज्या जुन्या काळामध्ये महिलांना आपल्या स्वतःला वेळ द्यायला कधीही वेळ नसायचा, अशा काळामध्ये खरं तर ह्या गोष्टींना फार महत्त्व होता. आता हळूहळू परंपरा बदलत चालली आहे, प्रत्येक महिला स्वतःला थोडा वेळ द्यायला चालली आहे. आपल्या सिन्नरमध्येच बघितलं तर किटी पार्टीचं खूप मोठं फॅड आहे. म्हणजे माझ्या मते दर आठवड्याला किटी पार्टीज असतात, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी मैत्रिणी जमतात, त्यानिमित्ताने त्यांचं मनही हलकं होतं, मैत्रिणीशी एक चांगली गट्टीसुद्धा जमते. आणि म्हणून ह्या निमित्ताने खरं तर सगळ्याच स्तरावरच्या, सगळ्याच विभागातल्या वेगळ्या वेगळ्या जागेतल्या महिला एकत्रित जमता, ह्या हळदी कुंकवाच्या सणाचा आनंद घेता. हे करत असताना खरं तर दरवेळेस आपण समाजाच्या माध्यमातून जर बघितलं तर आपल्याला असं सांगितलं जातं की हळदी कुंकू हे फक्त विवाहित महिला हिच्यापुरतं मर्यादित नसून एखादी महिला जिच्या दुर्दैवाने तिच्या मिस्टरांचं निधन झालेलं असेल, अशा विधवा महिलांना प्राधान्याने आपण याच्यामध्ये सामावून घ्यायला हवं. मी ज्यावेळेस एखाद्या ठिकाणी कार्यक्रमाला किंवा घरी जाते तर मी बघते की त्या मला म्हणतात फक्त हळद लावा. मी म्हणते असं काही नसतं, कुंकू लावायचं नाही असं कोणीही सांगितलेलं नाहीये. कुंकू लग्न झालं नसलं तरी आपण मुलींना लावतो. मग अशी एखादी वाईट घटना जरी घडली असेल तरीही महिलांनी कुंकू लावायचं नाही असं काहीही नाहीये. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की हा कार्यक्रम तसा बघितला तर दरच वर्षी होत असतो. या वर्षी आपण सगळ्या सौभाग्यवती आलेलो आहोत. पुढच्या वेळेस येताना आपण किमान एक आपल्याबरोबर विधवा महिला सोबत घेऊन यायची आहे आणि समाजामध्ये हा बदल आपल्याला घडवायचा आहे. निश्चित आलेले आहेत ना, मला खूप आनंद होईल जर आपण या माध्यमातून असा काही बदल समाजामध्ये घडवू शकलो, त्या महिलांनाही पुढे आणू शकलो आणि त्यांना ह्या कार्यक्रमापासून आपल्या कार्यक्रमापासून आपण वंचित नाही ठेवलं तर त्या गोष्टीचा खरंच मनस्वी आनंद होईल. मी जास्त वेळ घेणार नाही कारण की ऑलरेडी मला यायलाही उशीर झाला. आज तसं बघितलं तर लग्नतिथी आहे आणि टायमिंग आहे बरोबर लग्नाचाच 12 वाजताचाच मुहूर्त ठेवलेला आहे, त्याच्यामुळे लग्नाची थोडी धावपळ होती म्हणून मला यायला थोडा उशीर झाला. पण आपण सगळे इथे जमलात, एक सुंदर कार्यक्रम, खेळांचा कार्यक्रम इथे आयोजन केला. सगळ्या माझ्या महिलांना, भगिनींना इथे खेळायचा आस्वाद मिळाला, त्याबद्दल मी आयोजकांचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. असेच कार्यक्रम भविष्यातही घेत राहा, महिलांचं मार्गदर्शन, महिलांना प्रोत्साहन करत राहा ही विनंती करते आणि आपले दोन शब्द संपवते. धन्यवाद.
Star 24 Fast न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.